आज आपली पिंपरी पेंढार गावच्या ग्रामपंचायतच्या वतीने तंटामुक्ती समिती निवड करणे ही 15 ऑगस्टची सभा ही आज या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. तशी पाहिली तर ही तर खूप सभा होती. 10चा टायमिंग होता, 10:30 वाजता प्रत्यक्षात मिटिंग सुरू झाली. 8 ग्रामस्थ या सभेसाठी अध्यक्ष म्हणून उपस्थित इच्छुक होते. त्या 8ही सदस्यांना 5 मिनिटाचा वेळ देण्यात आला. सरपंचांनी त्यांना 5 मिनिटाचा अध्यक्ष या नात्याने वेळ दिला की तुमच्या तुमच्यात जाऊन विषय संपून टाका, एक अध्यक्ष एक उपाध्यक्ष नेमा. हे असं पहिल्यांदा पिंपरीच्या इतिहासात घडलं की अध्यक्षांनी सरपंचांनी सांगितलं, 8 जण बाहेर गेले. 8 जणांमधून गणेश पोटे यांचं नाव तंटामुक्त अध्यक्षपदी 8 जणांनी ठरवलं आणि चंद्रकांत कुटे हे उपाध्यक्षपदी ठरवलंय. संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने तंटामुक्ती समितीवर यांना दोघांनाही काम करण्यासाठी पुढील वाटचालीस आमच्याकडून मनापासून हार्दिक शुभेच्छा. हे काम करत असताना गेल्या वर्षाचे तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष मान्य रोहन भाऊ कुटे यांच्याही कमिटीने चांगलं काम केलं होतं. त्यांनी संपूर्ण गोषवारा आपण वर्षभरात काय काय काम केलं, कसं कसं काम केलं, कोर्टातल्या केसी कशा थांबवल्या, पोलीस स्टेशनच्या केसी कशा मिटवल्या याचाही माहिती या ठिकाणी देण्यात आली. आपणा सर्व ग्रामस्थांच्या वतीने, माजी अध्यक्ष विजय शेठ सावंत यांच्या वतीने आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने या तंटामुक्त समिती आणि अध्यक्ष उपाध्यक्षांचे मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.